मित्रांनो, तुम्ही जर गोव्याला जाताय तर ही रील आत्ता सेव्ह करा. महाराष्ट्रातून गोव्याला जावा किंवा गोव्यातून महाराष्ट्रात या. सावंतवाडीमध्ये मस्तपैकी हा स्पॉट आहे सामंत खानावळ म्हणून. फक्त 220 रुपयाला सुरमई थाळी आहे. लहान साईज 200 रुपयाला आहे. 80 रुपयाला फक्त बांगडा जेवण आहे आणि 50 रुपयाला शाकाहारी जेवण आहे. अगदी यथेच्छ माणसं जेवत होती. आम्हालाही नुकतीच माहिती समजली, आम्ही तिकडे गेलो आणि अनुभव तुमच्याशी शेअर करतोय. ओरिजिनल साऊंड, ओरिजिनल आवाज बघा. कुरकुरीत तळलेला सुरमई पीस, गोड कोकणी माणसं प्रॉपर तिथं जेवायला येतात, हे विशेष आहे. त्याचबरोबर पाठक मास्तरांनी शाकाहारी थाळी घेतली 50 रुपये. मिरॅकल बघा, मस्तपैकी त्यांनाही आनंद झाला हे कोकणी जेवण खाऊन. आणि इकडं वाढणारी माणसंही प्रेमाने आहे. यथेच्छ आंबोळी खा. आता टॉप नाच नारळाची चटणी जी यांची आहे ती कितीही खा, त्याबरोबर शाकाहारी भाजी पण देतात तुम्हाला ताटाला. मी तर यथेच्छ आनंद घेतला, तुम्हीही जा ही माझी इच्छा आहे. रेल्वे चालू झाल्यापासून यांचे हॉटेल तिकडे चालू आहे अशी अधिक माहिती घेतल्यानंतर कळाले. तुम्ही रेटलिस्ट बघा आणि असे चांगल्या रील आणि माहिती मिळवण्यासाठी ही रील सेव्ह करा, शेअर करा सगळ्यांची. ही सर्व घरगुती माणसेच यांची काम करतात इकडे आणि सुंदर जेवण आहे. नक्की भेट द्या आणि पुढचा पार्ट बघत राहा.